नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना एकदम छोट्या साईजचं जे ब्लाऊज असतं 28, 30, 31 त्याच्यामध्ये मुंढ्याविषयी थोडीशी महत्त्वाची आपण काही माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हे बघा, इथे मी एक 28 छाती मापाची इथं मार्किंग केलेली आहे. तर ह्याच्यावर मी तुम्हाला समजून सांगते. बऱ्याचदा काय होतं, आपण छाती मापानुसार इथं मुंडा टाकतो. जर 28ची छाती असेल तर 5चा 5.25चा आपण इथे मुंडा टाकतो. शोल्डर पण आपण छाती मापानुसार टाकतो. तर तसं न करता आपल्याला ह्या सर्व गोष्टींना मुंडा आपल्याला कधी पण मोजून घ्यायचा. आता मी तुम्हाला हे माप दाखवते. बघा, उंची आहे 13, मी इथं 1 इंच त्याच्यामध्ये ॲड करून 14वर ही उंची टाकली आहे. 7 चोक 28, 1.5 इंच शिलाई मार्जिन 8.5वर. आणि मुंडा मी इथं बघा 5चा मुंडा घेतला आहे आणि शोल्डर हे 4.5चा घेतलं आहे, कारण गळा पण खूप मोठा आहे आणि माप हे छोटं आहे. आता छाती मापानुसार आपलं हे 5चं बरोबर आहे, पण मी इथं आहे ना कस्टमरचा मुंडा मोजून घेतला आहे. तर तो मुंडा जो आहे तो 14, त्याची मुंड्याची जी गोलाई आहे ती 14 आलेली आहे. तर आता आपल्याला आपली ही जी आतली गोलाई आहे ना ती आपल्याला मोजून घ्यायची आहे. आता 14 आहे म्हणजे त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला लूजिंग द्यायची आहे, म्हणजे 15वर तो मुंडा आपल्याला पाहिजे आहे. तर 15चा अर्धा आपल्याला इथं 7.5. तर हे जो आकार आहे ना तो 7.5वर येतो की नाही ते आपल्याला इथं बघायचं आहे. आता आपण 28चं माप आहे म्हणून मुंडा आपण हा छोटा टाकून दिला आहे, पण आता आपला मुंडा जर आपण मोजून घेतलेला आहे तर तो इथं बरोबर आपला 7.5 येतो का आपण बघूया. तर बघा, इथं 1.5 इंचावर एक मी मार्किंग केली आहे, जी शिलाई मार्जिन आहे ती सोडून आणि इथं आपलं वरती शोल्डर जे दाबण्यात जाणार आहे ते सोडून आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर बघा, इथून मी मोजते गोलाईमध्ये, हे बघा किती भरलं आहे, 6.75 आणि आपल्याला किती पाहिजे 7.5, म्हणजे जवळजवळ आपल्या इथं 0.75 इंच आपल्याला इथं शोल्डर कमी भरतं आहे. तर कमीत कमी आपला जेवढा मुंडा आलेला आहे तेवढा तरी आपलं हे माप भरलं पाहिजे. लूजिंग जर फिटिंगमध्ये एकदम ब्लाऊज पाहिजे असं लूजिंग नसन सोडायची तर कमीत कमी आपलं जेवढं आपण मुंड्याचं माप आपलं असतं तेवढं तरी आपलं इथं भरलं पाहिजे. आता इथं आपलं किती 0.75 इंच कमी आला आहे आणि आपण छाती मापानुसार जर हा मुंडा टाकून दिला आणि तशीच कटिंग केली आणि ब्लाऊज शिवलं तर इथं आपलं टाईट होणार. त्यामुळं कधी पण मुंड्याचं माप घेऊन आपल्याला मगच हे माप टाकायचं आहे. आता आपण हा जो मुंडा आहे तो जर अर्धा इंच आपण थोडा खाली घेतला, अर्धा पाव इंच जरी आपण खाली घेतला, बघा ह्या प्रकारे, छोट्या मापामध्ये आपल्याला आतल्या मुंड्याचा आकार हा 0.75 इंचावर द्यायचा असतो. आता आपण हा मुंड्याचा आकार या प्रकारे आपण देऊन घेऊया. आता आपण 5 वर मुंडा घेतला होता, आपण इथं अर्धा इंच वाढवलं म्हणजे हा 5.5 वर झाला. आता आपण हे माप मोजून बघूया. हे बघा, कमीत कमी आपलं जेवढा मुंडा आपल्याला पाहिजे 7 इतका तरी आपला 7 म्हणजे 7.25 आलाय. बऱ्याचदा काय होतं ना, छाती माप आपलं कमी असतं पण हाताचे जे दंड असतात ते जाड असतात, मुंड्याचा आकार खूप जास्त असतो, त्याच्यामुळं प्रत्येक बारकीने आपल्याला माप घ्यायचं आहे. छाती मापाबरोबरच मुंड्याचं माप खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळंच आपलं ब्लाऊज आपण म्हणतो एवढं छोटं मापाचं ब्लाऊज आहे तरी पण इथं लूज पडतंय, इथं टाईट होतंय आणि ते टाईट झाल्यामुळं शोल्डर उतरतं आणि आपल्याला काय वाटतं की खूप बारीक आहे म्हणून हे यांचं शोल्डर उतरते, पण काय कदाचित त्याला इथं टाईट असण्याचं सुद्धा कारण असू शकतं. तर अशा प्रकारे माप छोटा असो किंवा मोठा असो, मुंडा हा कधीच छाती मापानुसार टाकायचा नाही आहे. कोणतंही चार्ट वापरून 36च्या छातीमध्ये एवढा मुंडा, 28 ते 30 छातीमध्ये एवढा मुंडा, नाही, माप घ्यायचं आहे मुंड्याचं प्रॉपर. मी मागे पण एक व्हिडिओ बनवला आहे की दोन्ही मुंड्यांमध्ये सुद्धा फरक असतो, तर दोन्ही मुंड्यांचं माप घ्यायचं आहे. मुंड्यामध्ये जवळजवळ कोणाच्या अर्ध्या इंचाचं तर कोणाच्या 1 इंचाचा सुद्धा फरक असतो. तर दोन्ही मुंड्याचं माप घेतल्याने काय होतं, जर आपण एका मुंड्याचं माप घेतलं आणि ते भरलं आपलं 14 आणि दुसऱ्या मुंड्याचं जर माप घेतलं तर ते आपलं 15 जर भरलं तर आपल्याला जो मोठा मुंडा आहे, जो जास्त आहे ना, त्याचं माप आपल्याला इथं टाकायला लागतं. समजा आपण पहिले जर 14चं माप घेतलं आणि ते माप टाकलं, एक मुंडा टाईट होऊन जातो, एक मुंडा बराबर येतो. त्याच्यामुळे दोन्ही मुंड्याचं आपल्याला माप घ्यायचं आहे. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.